होतोय.
हे बघा, ब्रिज कसा ओपन होतोय.
ही म्हणजे अविस्मरणीय अशी गोष्ट आता आपल्या सर्वांच्या इथे साकार होतीये. पाहू शकता आपण. येस, पूर्णपणे ह्या ऐतिहासिक क्षणाचे सर्वजण इथे साक्षीदार होतोय. अप्रतिम असं आहे हे दृश्य की ब्रिज ओपन होऊन त्याच्या खालोखाल पूर्ण वरतून वाहतूक असते आणि खालून एखादं मोठं जहाज इथून पास होत असतं. हे थेम्स नदीमध्ये हा जगातील सर्वात प्रसिद्ध असा ब्रिज आहे, टावर ब्रिज, जो लंडन येथे स्थित आहे.
He's a lecturer, I think. He's a lecturer in English.
हे इंजिनिअरिंगमधलं एक खूप सुंदर असं एक हे एक मानण्याजोगं वैभव आहे की ह्या ठिकाणी पूर्ण हायड्रोलिक सिस्टीम आहे की ज्या हायड्रोलिक सिस्टीमनी पूर्णपणे ही सगळी यंत्रणा काम करत असते. आपण पाहत आहे सागर दादा,
हा आता ओपन झाला, इथनं खालनं जहाज जाणार आहे.
हे बघा. आणि आता हे मोठं जहाज म्हणजे काही सिलेक्टेड हे पूर्णपणे मोठं जहाज आता इथून पास होत आहे.
מה? לא, זה לא.
आपण सर्वजण हे पाहू शकता की ह्या जहाजासाठी एवढं मोठं हे पूर्णपणे ब्रिज ओपन केला गेला.
אני לא רואה מה
आम्ही या ठिकाणी आलो आणि आम्हाला या ऐतिहासिक क्षणात साक्षीदार होता आलं. हे आमचं स्वामींच्या कृपेने खूप मोठं भाग्य आहे की ही गोष्ट आम्हाला इथे याही देही याही डोळा लंडनमध्ये आल्यावर पाहायला मिळाली. परत ब्रिज आता बंद होतोय. येस, आपण पाहू शकता की इंजिनिअरिंगचं हे अद्भुत असा आविष्कार आहे की वरतून वाहतूक चालते, खाली ब्रिज ओपन होत असतो.
Open the YouTube channel just for the bridge. Why, why, why?
ही गोष्ट खूपच विलोभनीय आहे.
You are YouTuber? You are YouTuber?
I'm a, I'm YouTuber.
You are YouTuber. Good. For your YouTuber open only this bridge <laughs> for you YouTube.
पाहू शकता आपण.
I'm uh,
आणि आता हा हळूहळू हा ब्रिज एकदम स्लोली काही क्षणांसाठी उघडलेला ब्रिज, ओपन झालेला ब्रिज आता बंद होतोय. Yes,
No, no, no. Got it.
काय सिस्टम आहे म्हणजे
टावर ऑफ ब्रिज आपण हे दृश्य पाहू शकता.
ती काय सिस्टम आहे हे अजूनही कळलं नाही. हायड्रा नाही आहे, वेगळंच काहीतरी सिस्टम आहे.
पूर्ण हायड्रोलिक सिस्टीम आहे.
יש לי תשע אחוז.
आता ह्याच थोड्या तिथं वाहतूक पण चालू होईल. हे पूर्ण यंत्रणा सुरक्षित आहे. अतिशय सुरक्षित शहर जर मानलं तर आपण लंडन हे शहर सुरक्षित आहे. पाहू शकता इथं सगळं कंट्रोल रूम आहे आणि ह्या इथं झालेलं आहे.
כמה כוח יש לו, אה?
येस, धन्यवाद.
לערבב בסרט.
स्वामी समर्थ.